नमस्कार, Wisdom Pravah ज्ञानधारा या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. इथे आपण फक्त माहिती घेत नाही, तर जीवनाला खऱ्या अर्थाने समृद्ध करणारे विचार समजून घेतो. चला तर मग आजच्या या ज्ञानधारेत सहभागी होऊया.
चला, आज एक खूप सुंदर गोष्ट ऐकूया. ही गोष्ट आहे एका राजाची, जो ज्ञानाच्या शोधात होता. पण त्याला एक अशी परीक्षा द्यावी लागली ज्याने त्याचा स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकला. ऐकायला खूप इंटरेस्टिंग आहे, नाही का? चला तर मग सुरू करूया. तर गोष्टीची सुरुवात होते एका राजाच्या तीव्र इच्छेने. तो एका महान संतांकडे जातो आणि अगदी कळकळीने विनंती करतो की महाराज, तुम्ही ज्या अवस्थेत आहात, ज्या आनंदात आहात, मला ती अवस्था अनुभवायची आहे. आणि हीच एक इच्छा या संपूर्ण कथेचा केंद्रबिंदू ठरते. संतांनी राजाची ती तळमळ पाहिली आणि ते तयार झाले. पण त्यांनी एक छोटीशी अट घातली. अट दिसायला अगदी साधी होती. ते म्हणाले, ठीक आहे राजा, मी तुझी इच्छा नक्की पूर्ण करेन, पण त्यासाठी तुला उद्या पहाटे चार वाजता माझ्या झोपडीवर यावं लागेल. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेव, येताना अगदी एकट्याने यायचं. आणि बस, इथूनच राजाची खरी परीक्षा सुरू झाली. ही काही साधीसुधी परीक्षा नव्हती. तब्बल चार दिवस चालणारी ही परीक्षा त्याच्या समजुतीची आणि अहंकाराची कसोटी पाहणार होती. प्रत्येक दिवस एक नवीन कोडं घेऊन येणार होता. तर ठरल्याप्रमाणे पहिल्या दिवशी राजा पहाटे चार वाजता संतांच्या झोपडीपाशी पोचला. मनात ज्ञानाची प्रचंड आस होती. त्याने हळूच झोपडीच्या दारावर थाप मारली. आतून संतांचा शांत आवाज आला, कोण आहे? राजाने अगदी आत्मविश्वासाने आपल्या नेहमीच्या सवयीप्रमाणे उत्तर दिलं, मी तुमचा राजा आलो आहे. पण आतून जे उत्तर आलं ते ऐकून राजा गोंधळूनच गेला. संत फक्त इतकंच म्हणाले, उद्या या. राजाला कळेना, एवढ्या सकाळी आलो आणि हे असं उत्तर? पण संतांची आज्ञा होती, त्यामुळे तो काही न बोलता तिथून परत गेला. दुसऱ्या दिवशी राजा पुन्हा त्याच वेळी आला. त्याने रात्रभर विचार केला होता. त्याला वाटलं, अरे च्या, कदाचित संतांना माझ्या उत्तरातला राजा हा शब्द आवडला नसेल, अहंकार वाटला असेल, म्हणून यावेळी त्याने आपलं उत्तर बदललं. आतून पुन्हा तोच प्रश्न आला, कोण आहे? यावेळी राजाने थोडं नम्रपणे उत्तर दिलं, मी आलो आहे. त्याने राजा हा शब्द तर काढून टाकला, पण एक शब्द अजूनही तिथेच होता, तो म्हणजे मी. पण कमालच झाली, आतून पुन्हा तेच दोन शब्द ऐकू आले, उद्या या. आता मात्र राजाचा धीर सुटायला लागला. त्याचा गोंधळ आणखीनच वाढला. अरे, नक्की काय चुकतंय आपलं, हेच त्याला समजेना. तिसऱ्या दिवशी राजा पुन्हा आला. आता त्याने आणखी खोलात जाऊन विचार केला. त्याने ठरवलं की आता ओळख नाही, काही नाही, फक्त आपलं अस्तित्व सांगायचंय. जेव्हा संतांनी पुन्हा विचारलं, कोण आहे, तेव्हा राजाने खूप तात्विक उत्तर दिलं, मी आहे. जणू काही तो सांगत होता की माझं अस्तित्वच माझी ओळख आहे. पण नाही, तिसऱ्यांदाही तेच घडलं. आतून तोच आवाज आला, उद्या या.
आता मात्र राजा पूर्णपणे खचला. त्याला वाटलं की आपण ह्या परीक्षेत नापास झालो, आपले सगळे प्रयत्न वाया गेले. चौथ्या दिवशी सकाळी राजाच्या मनात द्वंद्व सुरू झालं. जावं की नाही? काहीही उत्तर दिलं तरी ते परतच पाठवणार आहेत. पण मग त्याने विचार केला, ठीक आहे, तीन दिवस प्रयत्न केलेत, आज शेवटचा दिवस जाऊन बघू. आणि तो निघाला. पण यावेळी त्याच्या मनात उत्तरांची काहीच गर्दी नव्हती. तो पूर्णपणे रिकामा झाला होता. तो झोपडीजवळ पोहोचला, दार वाजवलं आणि आतून पुन्हा तोच प्रश्न आला, कोण आहे? पण यावेळी राजाकडे काहीच उत्तर नव्हतं. त्याचे शब्द संपले होते, त्याच्या ओळखी गळून पडल्या होत्या. तो आतून इतका रिकामा झाला होता की त्याला उत्तरच सुचलं नाही. तो फक्त शांत उभा राहिला, एक शब्दही न बोलता. आणि त्याच मौनाच्या क्षणी एक चमत्कार झाला. झोपडीचा दार उघडलं, संत हसतमुखाने बाहेर आले. त्यांनी राजाला मिठी मारली आणि म्हणाले, राजन, आज तू खऱ्या अर्थाने परीक्षेत पास झालास. आता प्रश्न हा आहे की राजाच्या शांत राहण्यात असं काय होतं की तो परीक्षेत पास झाला? संतांना नक्की काय शिकवायचं होतं? चला, यामागचं रहस्य समजून घेऊया. संत राजाला मीपणाबद्दल शिकवत होते. हा मीपणा म्हणजे आपला अहंकार. मी राजा, मी ज्ञानी, माझं अस्तित्व, ही जी मी आणि माझंची भावना असते ना, तीच आपल्याला खरं ज्ञान मिळवण्यापासून दूर ठेवते. आता बघा, संतांनी अट काय घातली होती? एकट्याने ये. पण राजा पहिले तीन दिवस एकटा आलाच नाही. पहिल्या दिवशी तो राजा नावाच्या सोबत्याला घेऊन आला, दुसऱ्या दिवशी नुसत्या मीला घेऊन आला आणि तिसऱ्या दिवशी तर आपल्या अस्तित्वाच्या मोठ्या कल्पनेला घेऊन आला. जेव्हा चौथ्या दिवशी त्याच्यातला हा मी पूर्णपणे शांत झाला, तेव्हाच तो खऱ्या अर्थाने एकटा आला. मग ह्या गोष्टीतनं आपल्या रोजच्या आयुष्यासाठी काय धडा घेता येईल? या कथेचं सार अगदी सोपं आहे. जेव्हा आपण आपला मीपणा थोडा बाजूला ठेवतो, तेव्हाच आपण काहीतरी नवीन शिकू शकतो. जसं भरलेल्या पेल्यात अजून पाणी टाकता येत नाही, तसंच अहंकाराने भरलेल्या मनात नवीन विचार किंवा ज्ञान सहजपणे शिरू शकत नाही. आणि ही कथा एका खूप मोठ्या सत्याकडे बोट दाखवते. असं म्हणतात की ज्या दिवशी आपल्या आतला मी मरतो, म्हणजे अहंकार संपतो, त्याच दिवसापासून खऱ्या अर्थाने आध्यात्मिक किंवा आत्मिक प्रगतीचा प्रवास सुरू होतो. आणि जाता जाता एक विचार प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा. आपला असा कोणता मीपणा आहे जो आपल्याला नवीन गोष्टी शिकण्यापासून, नवीन नाती जोडण्यापासून किंवा जीवनाचा खरा आनंद घेण्यापासून थांबवत आहे? याचा विचार नक्की करायला हवा.
तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओतून मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. लक्षात ठेवा, ज्ञानाचा हा प्रवाह तेव्हाच पूर्ण होतो जेव्हा तो कृतीत उतरतो.
व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ज्ञानाची ही गंगा अशीच वाहत राहणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.